नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते चिकनचा किमा. खूप मस्त होतो, एकदम सोपा आहे, झटपट बनवा आणि असं पटकन खायला घ्या. खूपच छान होतो, खूप टेस्टी होतो. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सगळं साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे, सगळं चिरून वगैरे घेतलं. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, तेल घातलं त्याच्यामध्ये, गरजेपुरतं तेल घालायचं आहे. आणि इथे बघा तेजपान घातलं आहे, कढीपत्त्याची पानं हलकी फक्त तेलामध्ये फ्राय करायचं. आणि मग त्याच्यामध्ये एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, थोडीशी अजून घातली. आलं लसूण पेस्ट चांगली तेलावर परतून घेतलेली आहे. तर हे बघा एक दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे, बारीक कांदे थोडेसे जास्त घ्यायचे, म्हणजे किमा आहे ना तेवढाच असा घट्टसर आणि ग्रेव्हीमध्ये छान होतो. तर हे बघा कांदासुद्धा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनटानंतर बघा कांदासुद्धा मस्त ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो घालायचे बारीक चिरलेले, आणि याच्यावर मी मीठ घालते, म्हणजे टोमॅटो आपला पटकन नरम होईल. आणि लगेच हळद पण घालून घ्यायची. इथे एक पावणा चमचा मी हळद घातलेली आहे, म्हणजे एक चमचा छोटा समजलं तरी चालेल. आणि चांगलं परतून घेते बघा. हा चिकन किमा आहे ना मटणाच्या तोडीस तोडे मस्त होतो आणि चिकन बनवायला तसं सोपंच आहे. तर हे बघा इथे हा चिकन किमा आहे ना मटणासारखाच मस्त लागतो, तसं मटणाचा किमा लागतो ना तसंच अगदी लागतो. तर हलकं परतवल्यानंतर बघा टोमॅटो पण चांगले गाळ झालेले आहेत. आता मसाले घालून घेते. याच्यामध्ये बघा एक मोठा चमचा ना मालवणी मसाला घातला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड म्हणजे पाव चमचा घेतला मी, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. आणि याच्यावर आपण थोडीशी कश्मीरी मिरची पावडर ती घालू, म्हणजे रंग सुरेख चांगला असा लालसर येईल. आता सगळे मसाले घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचे. हे धनेपूड जिरेपूड आहे ना मी घरीच बनवलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला ना तर बघून घ्या. मी ते धनेपूड आणि जिरेपूड गरम मसाला हा सगळं ही रेसिपी मी म्हणजेच बनवून दाखवलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता सगळे मसाले परतवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, एक अर्धी वाटी घातलं आणि दोन मिनिटं झाकण ठेवलं. बघा मस्त रंग आलेला आहे आणि चांगलं सगळं आपलं ही जी ग्रेव्ही आहे ना छान किम्याची तयार झालेली आहे. हलकं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आहे ना पाव किलो चिकन किमा घालूया. मी चिकन आहे ना चिकनवाल्याकडूनच ते बारीक करून आणलेलं. जर तुम्ही बोनलेस पीस आणले घरी तर सुरीने आपण कांदा वगैरे कसा बारीक चिरतो तसं थोडंसं हलकं बारीक चिरून घ्यायचं, तसं पण करू शकता. आहे बघा चिकन घातल्यानंतर एक पाच मिनिट ना चांगलं फ्राय करून घ्यायचं. चिकनला जे पाणी सुटेल ते सुकवायचं आहे आपल्याला सगळं. तर मी तसंच इथे करते.
थोडा वेळ परतवल्यानंतर ना याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे चिकनला पाणी चांगलं सुटेल. गॅस मंदच ठेवायचं आहे. बघा एक दोन मिनिटं झाकण ठेवलेलं आणि पण याच्यात तुम्हाला दिसत असेल बघा पाणी सुटलेलं आहे. थोडंसं परतून घेते. आता याच्यामध्ये ना थोडंसं दही घालायचं, एक दोन चमचे फ्रेश दही घालायचं, आंबट अजिबात घालायचं नाही. तर हे बघा फ्रेश दही आहे ते घातलं आहे मी आणि ते सुद्धा मी चांगलं परतून घेणार आहे. दही यामध्ये चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये ना आता गरम मसाला घालायचा आहे. हा थो पाव चमचा आपण ना थोडासा गरम मसाला घालू. चिकन मसाला असेल ना तुम्ही तो पण घालू शकता. तर मी इथे गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर चांगलं मी परतून घेते. बघा परत एकदा सगळं छान मिक्स करून घेते. आता सगळे मसाले वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला दहा मिनिट आहे ना मंद गॅसवर शिजवायचं आहे, मस्त किमा तयार करायचा आहे. तर इथे मी बघा दहा मिनिटं झाकण ठेवलेलं मंद गॅसवर आणि हे बघा मस्त असा किमा आपला तयार होत आलेला आहे. थोडंसं पाणी ते पूर्ण सुकवून घ्यायचं, म्हणजे जसं मटणाचा किमा असतो तसंच आपल्याला करायचं आहे. तर थोडा वेळ मी गॅस चालू ठेवणार आणि बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती घातलेली आहे. फक्त दोन मिनिटं गॅस मी चालू ठेवते. आता ही कोथिंबीर सगळी या किम्यामध्ये आपण चांगली मिक्स करूया. आ बघा दिसायलाच आता किती मस्त दिसतोय हा चिकनचा किमा. छान मिक्स करून झालेला आहे. गॅस मी आता बंद करून घेते. चला सर्व करूया. हा चिकन किमा बघा दिसायला पण छान दिसतोच आहे, पण खायला पण खरंच खूप चविष्ट झालेला आहे. आणि मी इथे पावासोबत हा चिकन किमा खायला घेतलेला आहे, म्हणजे सर्व केलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.